नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात अतिशय धक्कादायक अशी अपडेट आली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य सरकारकडे निधीच शिल्लक नाही. मित्रांनो, योजनेच्या नियमानुसार नोव्हेंबर महिन्यात हप्ता वितरित व्हायला पाहिजे होता, परंतु जवळपास 3 महिन्यांचा कालावधी होत आला आहे, अजून देखील हप्त्याचे वितरण करण्यात आलेले नाही. अशातच एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील 94 लाख नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना 8वा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारकडे निधीच शिल्लक नाही आणि त्यामुळे हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेमुळे सरकारला मोठ्या रकमेची तरतूद करण्याची गरज पडत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देण्यासाठी आता राज्य सरकारजवळ एक मोठं चॅलेंज आहे आणि सांगता येत नाही मित्रांनो, भविष्यात ही योजना बंद पण होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा.